नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, साडीमध्ये सुंदर दिसण्यासाठी साडीवरचा ब्लाऊजही तितकाच सुंदर आणि आकर्षक असेल तरच साडीमध्ये लुक खुलून दिसतो. पण काही वर्षापूर्वी घेतलेल्या महागड्या साडीवरील ब्लाऊज सध्या बसत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले ब्रॉकेट ब्लाऊजचे डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे ब्युटीफुल ब्रॉकेट ब्लाऊज खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. हा ब्लाऊज तुम्ही ट्रेंडिंग व स्टायलिश पॅटर्नमध्ये स्टिच करून घेऊ शकता. पारंपरिक काठपदर साड्या, सिल्क साडीवरती हा ब्लाऊज अगदी ग्रेसफुल आणि युनिक लुक देतो. अतिशय सुंदर सुंदर पॅटर्नमध्ये तुम्ही हा ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. Trending V neck, sweetheart neck तसेच बॅक ओपन अतिशय सुंदर सुंदर पॅटर्नमध्ये तुम्ही हा ब्लाऊज स्टिच करून घेतलात तरी खास प्रसंगी जर तुमच्या महागड्या साडीवरती तुम्ही असे ब्लाऊज घातलात तरी रॉयल आणि हाय क्लास लुक देतील. बऱ्याच वेळेला आपण खूप महागडी साडी घेतलेली असते, पण त्या साडीवरती ब्लाऊज हा सिंपल आलेला असतो किंवा कधी कधी अचानक साडी घेतली आणि अचानक एखादा कार्यक्रमाला जायचं असेल तर अशा वेळेला असे ब्लाऊज आपल्या कामाला येतात. कधी कधी आपल्या आईची किंवा मैत्रिणीची साडी आपल्याला खूप आवडते, पण त्या साडीवर मॅचिंग ब्लाऊज नसतो, तर अशा वेळेला तुम्ही असे blouse contrast mix and match करून घालू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की.